टेन्शन घेऊ नको.
नाही.
तुझा हे दे बरं.
हे म्हणजे?
गुगल पे नंबर दे, आता PR code दे.
म्हणजे काय?
अरे पेमेंट कर तुझं पेमेंट. पैसे पैसे म्हणजे पैसे.
कसा कसा पण?
अरे mobile to mobile online payment करतो म्हणलो.
हा, माझा मोबाईल नाही ना माझ्याकडे.
अरे यार, माझ्याकडे कॅश नाही आहे. अरे आम्ही मोठे श्रीमंत माणसं कधी खिशामध्ये कॅश ठेवत नाही.
आता मी काय करू?
अरे अरे माझ्या मोबाईल मध्ये एक काम कर हवालदार साहेब, पेमेंट करून टाका, मग तुम्हाला मी ऑनलाईन मारतो.
द्या.
पगार व्हायचा आहे की?
फुगे घ्या फुगे, केसाला फुगे, भांडे घ्या भांडे, केसाला भांडे. ओ मावशी, ओ तुमच्या नातवाला फुगे घेऊन द्या की. बघा केस असतील कुठे तर. ओ घ्या की फुगे, घ्या फुगे, केसाला फुगे, भांडे घ्या भांडे.
बापा काशीराम भाऊ, तू कावनाचा लकवा मारल्यासारखा करून राहिला का?
अगं तुले माहित नसे, या बाईचा आवाज कानावर पडला का माझी पुरी आवाज निघते.
हा? म्हणजे त्या बाईची फोडलास काय फुगे?
का फुगे नाही फोडलो, केसाने भांडे घेतलो होतो.
तर
चांगली गोष्ट आहे ना तर मग.
हा चांगली गोष्ट आहे म्हणलं हवालदार साहेब. मी माझे लंबे लंबे पुंढरे केस दिलं बाईचे होत म्हणून. तिले माहीत झाला तेव्हाचा माझ्या मागे लागली आहे. म्हणून त्या बाईचा नुसता आवाज येईल तरी माझी हवा निघली पुरी. मी एक काम करतो, मी नाही का बाई तुझ्या खोलीमध्ये लपतो.
हा हा जा जा जा, लपू दे लपू दे.
असं कसं माझ्या खोलीत जाऊन लपशील तू? हा, मी कशाला तुला माझ्या घरात जाऊ देऊ?
लपू दे ना बाई, नाही ते जानसे मारते.
तर मी काय करू? हे बघ, माझ्या खोलीत जायचं नाही तू. हा,
बाई जाऊ दे ना, नाही तुझ्या सामानाला हात लावत
नाही नाही नाही, तुझा काय भरोसा नाही. माझं सामान इकडे तिकडे झाला म्हणजे मी काय करणार?
नाही. करे बाई, बाई सवयच नाही दुसऱ्याच्या घरी जाऊन कोणाच्या सामानाला हात लावायची.
हा, पण मी तुझ्यावर विश्वास कशी ठेवू?
बरं एक काम करा, थांबा. आला का यार, काही समजत नाही या बाई पायी पागल होऊन गेलो मी. हे घे, 2 3 4 5, हे 500 रुपये घे. 1 2 3 4 5, हे तू 500 घे. तुम्हाला दोघांना 500-500 दिलो ना, आता नाही का मला लपू द्या.
हो हो जा जा, लप लप लप, मस्त जमते मग.
ए, हे काय? हा, मी तू आताच मला होतस ना का मी खिशात पैसे ठेवत नाही म्हणून.
खिशामध्ये पैसे ठेवत नाही, हे इमर्जन्सी कॅश हो.
हा?
लपू दे काय
नाही, पण ठीक आहे ठीक आहे, जा तू माझ्या घरात, पण हा माझ्या बेडरूम मध्ये जाऊ नको. त्या स्वयंपाक खोलीत जा आणि भगऱ्याच्या मागे लाग. लहानसच आहे, दिसतील नाही.
हो हवालदार साहेब, मी आता आतमध्ये लपतो, पण सांगा नको त्या बाईले काही ती काशीराम आला का काशी आहे का, माझं नावही नको घेऊ.
नाही नाही नाही, मी तर काशीराम मेला म्हणून सांगू शकतो.
नाही नाही.
हा? कशा मेला, कशा मेला?
भांडे घ्या भांडे, केसावर भांडे.
हा हो मेला.
ओ काकू, घ्या ओ भांडे, घ्या भांडे.
भांडे घ्या भांडे, केसावर भांडे. ओ काकू, ओ मावशी, ओ फुगे घ्या फुगे, केसावर फुगे. ओ काकू, ओ भांडे घ्या भांडे, केसावर भांडे. ओ एवढीसे केस असतील ना तरी एवढा मोठा गच्च देईल. भांडे घ्या भांडे. काय किती ऊन येतीच बसते 5 मिनिटं.
थांब ना, बरोबर आहे चांगली.
करते फुगे गिगे घेतेस का? मेले हलते का? टोपला उतरवलास.
टोपला उतरवले बोलू.
काय बापरे, किती ऊन.
उमाबाई हे तर अशी येऊन बसली जसं काही हिच्या बापाचाच घर हो.
घामही फुटला, मेकअपही निघला माझा.
हो ना.
बाय बाय बाय. अशा राहतात ह्या बाया.
काय झालं आता? गावभर फिरलो, पाय दुखला, पाय दुखले, घाम फुटला म्हणून तुमच्या घरी येऊन बसलो. त्या का तुमच्या घर झिजला का?
नाही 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 नाही, घर बीर काही नाही झिजला आमचा. याच्याकडे लक्ष देऊ नका, बसा तुम्ही आरामात बसा.
नाही नाही उमाबाई, ह्या पाय ना, ह्या औषध राहतात त्या फुगे विके भांडे विक्या बायका. मग अरे हा धंदा म्हणजे नुसता पाहणार राहते यायचा. पाय ना, अशा पावडर लाली लिपस्टिक लावून असा आमच्यासारखा एखादा माणूस एकटा दुकटा दिसला का त्याला आपल्या नादी लावते, त्याचा पुरा घर साफ करून कोपारा करते. हो
ए हवालदार, का बोललास रे तू? आ? सांग ना, का बोललास? मी का तुला अशी तशी बाई वाटले का? आ? केसांना भांडे विकते, केसावर फुगे विकते म्हणून तुम्हाला काही पण बोलशील?
हे कोण?
आणि मी हा एवढा मेकअप करते ना, ते तुझ्यासाठी नाही, आपल्या नवऱ्यासाठी करते, समजलास का?
विद्या फुले. विद्या फुले. विद्या फुले.
ए बाई दुरून बोल, अंदर टाकीन हो,
गाण्याची मेवणीच लागते. कोणाची? गाण्याची मेवणीच लागते.
का अंदर टाकशील रे तू?
हो का?
का अंदर टाकशील? आ? हेही नाही तेही नाही, आणि मग ते अंदर टाकीन. असा फुगा फुगवीन ना त्या फुग्यामध्ये तुला असं चेंडवासारखा टाकीन ना पटल्याने फोडीन तर कोठे कोठे काढून उडशील. म्हणे अंदर टाकीन, अंदर टाकीन.
तुरुंगात टाकीन म्हणलं हो.
तुरुंगात टाकाले तुझ्या बापाचा माल वाटला का? पोट भरासाठी धंदा करते, चोरी नाही करत. हा
येतीस तर खरी गोम आहे हो.
काय ती
अरे मला सांग, केस घेण्यासाठी तुझ्याकडे लायसन आहे का? हो.
हवालदार साहेब जाऊ द्या ना आता.
अरे जाऊ द्या ना, म्हणजे हे बाई अशी अंगा अंगावर अशी अशी तारा तारा बोलते आणि मी का जाऊ देऊ का? हो.
मला लायसन मागतेस? इकडे मला सांग, तू इथं बाईच्या कोटीवर येतेस, बाईसोबत गुलू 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 गोष्टी सांगते, बाईची बघते लावणी.
हा हा हो
ते तुझ्याकडे आहे का लायसन?
बाई माझ्या रिश्त्यातली हो, मग माझ्या काकाच्या पोराच्या मामाच्या नंदेच्या भाऊजीची नाती नव्हते.
चांगल्याच जवळचा रिश्ता आहे तुमचा.
हो ताई, तो ना माझ्या दूरच्या रिश्त्यातील माझा भाऊ लागतो, म्हणून येतो मला भेटायला.
हा
हो का? मग लग्न व्हायचं असेल ह्या हवालदाराचा.
नाही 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 नाही, लग्न झालंय त्याचं.
लग्न झाला तरी बायकोला घरी ठेवून तुला भेटायला येतो, लाज नाही वाटत त्याला?
अगं नाही, तसं नाही आहे. त्याचं काय आहे, आता काय सांगू मी तुला त्याची कहाणी. बिचाऱ्याची लग्न होऊन एका वर्षातच बायको देवाघरी गेली ग.
अरे रे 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 रे.
आता तो खूप दुःखी आहे ग.
अरे रे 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 रे.
तुला नाही कळणार त्याचं दुःख.
कळतं कळतं हवालदार साहेब, मलाही तुमचं दुःख कळतं, कारण माझ्या नशिबात तेच दुःख आहे.
हा?
हो.
बाई म्हणजे तुम्ही रांड्या आहात?
ए? झोपला जरा का? हे एवढी टिकली, हा एवढा नट्टर पट्टा, हा मंगळसूत्र, विधवा बाई असे नटून नटून राहतात का?
मग तुमच्या नवऱ्यानं तर सोडलं नाही हा?
तो का सोडणार मले? या कमल्याला सोडायची त्याची हिंमत तरी आहे का?
म्हणजे तुम्ही रांड्याही नाही, तुमच्या नवऱ्यानं तुम्हाला सोडलं नाही नाही, मग तुम्ही दुःखी कशात हो?
हवालदार साहेब, काय सांगू तुम्हाला, तो का नवरा हो का? नवरा असून नसल्यासारखा आहे. दिवसभर त्या आमदारासोबत गावभर फिरते, रात्री चांगला खाऊन पिऊन येते आणि झोपते. 6 महिने झाले त्याने माझ्या तोंडाकडे नाही बघितलं. आता तुम्हीच सांगा, मी काय पाहायला एवढी खराब आहे का हो? तरी पण तो माझ्याकडे बघत नाही. आता हा असा कुठे नवरा राहते का सांगा ना.
जाऊ दे बाई, रडू नको, जातील तुले दिवस जातील.
आ? म्हणजे
म्हणजे म्हणजे हे दुःखाचे दिवस निघून जातील म्हणलं.
आता ते दिवस नाही जाऊ शकत हो हवालदार साहेब.
जातील जातील. मैं हूं ना.
आ?
आहे ना कोण?
हा, म्हणजे मी आता मधात तिचे फुगे फोडत आहे.
आ? काय बोलता काय तुम्ही?
हे म्हणजे हे फुगे गिगे घेत राहील म्हणलं केसावर, हिचे केस आणून देत जाईल.
मी नाही देत.
हवालदार साहेब, खरंच तुम्ही किती चांगले आहात हो.
हो
तुमचे हात असे काकडी फुग्यासारखे लांब लांब नाजूक नाजूक आहेत हो. आणि माझ्या नवऱ्याचे हात कुपाला जशी वारली खाकरी राहते ना तसे आहेत. तुमचे हे गाल असे गोल गोल गुलाबी फुग्यासारखे आहेत हो. आणि माझ्या नवऱ्याचे गाल गड्डे पडलेले, खोल खोल वाटी वाटी तेल मावते असे खापरेला कोणता.
ए, हवालदार, एवढं जवळ जाऊन गोष्टी सांगायला लागते का?
हा हो. मग अरे बाई दुःखी आहे, समाधान करून राहिलो हो.
ओ समाधानवाल्या, हॅलो.